आ हा हा हा, बघू शकता मित्रांनो, चेहरापट्टी, माप आणि जबरदस्तपणा. तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्मवरून हा रंधे भैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या चॅनलवर स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले 30,000 सबस्क्रायबर लवकरच होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या फार्मवरील 4 फळकर पाठी काठेवाडीच्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आता जर कोणाला घ्यायच्या असेल तर लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो. बघू शकता पाठी एकदम वान आहे, गुण आहे आणि सर्व काही जबरदस्त आहे. बघू शकता तुम्ही, 4 प्रकारच्या 4 ह्या पाठी प्युअर काठेवाडीमधल्या आहेत. बघू शकता ही एक आहे, त्याच्यानंतर ही 2 नंबर, ही 3 नंबर आणि ही 4 नंबर, अशा 4 प्रकारच्या 4 दोन्ही बाजूनं तुम्हाला पाठी मी दाखवून देतो. बघू शकता तुम्ही, वडे ए मुंगोस बघू शकता. तर 4 पाठी ह्या उपलब्ध आहेत मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. किंमत मित्रांनो, पहिल्या पाठी आपण सरसकट 12,000 रुपयानं सरसकट गेलेले आहेत. आता ह्या 4 राहिलेल्या आहेत, तर यांच्यामध्ये किमतीमध्ये 100% कमी करू आपण, पण सरसकट 4 घेतल्या तर बघू शकता तुम्ही, एखाद्याला एक घ्यायचे असेल, 2 घ्यायचे असेल तरीही संपर्क करा लवकरात लवकर. खाली नंबर दिलेला आहे, पत्ता आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर उर्फ औरंगाबाद. बघू शकता तुम्ही, 4 पाट्या आहे, त्याही एकदम दोन दोन दात आता झालेले असेल. दोन दोन दात पाठी म्हणजे भरपूर मोठाल्या पाठी आहे. तर कोणी असं समजून घेऊ नये की बारीक बारीक पाठी राहिल्यात का काय, तर बघू शकता तुम्ही. बाकी हा आहे आपला रंधे भैया आणि दुधाच्या शेळ्यासुद्धा आहेत अजून. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. त्या बी चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या शेळ्या अजून बाकी आहेत, जसं की तुम्ही ह्या बघू शकता. याला म्हणत्या क्वालिटी आणि याला म्हणत्या वाण. तर जबरदस्त चांगल्या चमकदार शेळ्या अजून उपलब्ध आहेत. हे बघा, तर एकच नंबर. लवकरात लवकर संपर्क करा आणि बोला बोला जय बाळूमामा. ए चरम सुख भोगो मत. हे बघा, दिसतंय ना? ओके. बाकी मित्रांनो, फोन आला तर बघू शकता मित्रांनो, जबरदस्त पाठी आता आहेत. बाकी एक नंबर, कसले कोणत्याही पाठीला कसलीही बिमारी नाही ना प्रॉब्लेम नाही. सोडून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघू शकता आता हिनं दात पाडले बरं का. ए थांब, हे बघू शकता, ती काही थांबा ना, पण असू द्या, सोडून दाखवतो मित्रांनो एक एक पाठ. तुम्हाला हे अंदाज येऊन जाईल की काय मापाच्या पाठी असेल.
जबरदस्त. वा वा वा, एक नंबर. ह्याच पाठी अजून बाकी आहेत फार्मवरती. या, संपर्क करा आणि घेऊन जा.